चला झेंडूच्या झाडाबद्दल काही माहिती सांगते. झेंडूच्या झाडाला ना वरच्यावर अशी खुदाई केल्यामुळे, म्हणजे माती वर खाली केल्यामुळे खूप छान झेंडूच्या झाडाला हे असं आवडते आणि सुकलेले फुलं तोडत राहायचे. जेवढे फुलं तोडाल ना तुम्ही तेवढे फुलं या झाडाला येतात आणि मी फुलं मातीमध्येच टाकत असते. याच्यामुळे झाडांना खत मिळते आणि नवीन रोपंसुद्धा तयार होतात. बघा अशाच पद्धतीने किती रोपे कुंडीमध्ये निघालेले आहे. याच्यामध्ये पहिले झेंडूचं झाड असेल आणि मी ते काढल्यानंतर बघा असे सुकलेले फुलं टाकल्यामुळे असे भरपूर रोपे निघालेले आहे. याच्यातले मी आता 2 रोपे याच्यात ठेवते, बाकीचे काढून घेते. आणि रोपं पण बघा किती हेल्दी तयार झालेले आहे. झेंडूच्या झाडाला ना अशी वरखाली माती करून थोडंसं खत द्यायचं आणि सुकलेले फुलं तर ठेवायचेच नाही. जेवढे फुलं ठेवान तोडान तुम्ही झेंडूच्या झाडावरचे तेवढे नवीन फुलं तेवढ्याच संख्येने जास्त संख्येने येतात. हा माझा अनुभव आहे, कारण यावर्षी भरपूर हे फुलं येत आहे. आणि झापरी झेंडूचा प्रकार आहे हा. अशा सुकलेल्या फांद्या फुलं तोडत राहायचे, नवीन नवीन फुलं येतातच. जोपर्यंत खूप जास्त उन्हाळा नाही तोपर्यंत आपल्याला याचा आनंद घेता येईल. आणि आता बघा हेच काम मी करत आहे आणि म्हटलं चला तुम्हाला पण दाखवते, कारण जे अनुभवातून आपण शिकतो ना ते खूप मोठं असते. आणि इथे बघा तेच रोपे मी काही आता लावून घेते. प्रत्येक कुंडीमध्ये हे रोपे निघालेले आहे, कारण झेंडूची झाडं बरेच काढले मी खराब झाल्यावर आणि फुलं टाकतच गेली होती, त्याच्यामुळं फुलं येतच आहे आणि नवीन रोपेसुद्धा तयार होत आहे बघा या पद्धतीने. आणि थोडं थोडं सुकलेले फुलं तोडल्यावर थोडंसं खत टाकलेलं मी, शेणखत टाकू शकता, वर्मी कंपोस्ट टाकू शकता किंवा आपलं किचन खत कंपोस्ट टाकू शकता, कोणतंही खत चालेल. ऑर्गॅनिक खताचा चांगला फुलांच्या झाडावर उपयोग होते. आणि या पद्धतीने गुडाई करत राहायची आणि सुकलेले फुलं तोडायचे. आणि हे दरवर्षीसाठी आपल्या बी राहू शकते, बी असेच सांभाळून ठेवायचं पुढच्या वर्षीसाठी. कसा वाटला छोटासा व्हिडिओ नक्की.